नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
घुग्घुस शहरात आमदार किशोरभाऊ जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांची जयंती साजरी करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पूजन करून सामूहिक पुष्पहार अर्पण करण्यात आले. आमदार किशोर जोरगेवार यांच्या मार्गदर्शनातून भाजप पक्षाचे मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याविषयी मनोगत प्रभावीरित्या व्यक्त केले. आई हेच जगातील सर्वात मोठा गुरु व योद्धा असते. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ होत्या. त्यांच्या संस्कारामुळे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यासारखे महान राजे घडले, यासंबंधी मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर स्वामी विवेकानंद हे तरुणांचे आदर्श आहेत. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करावा, यासंबंधी मनोगत व्यक्त केले. दोन्ही महान व्यक्तिमत्व आपल्यासाठी आदर्श आहेत. त्यांच्या कार्याचा, संस्काराचा आदर्श समोर ठेवून आपण सर्व कार्य करूया, मान्यवरांनी यासंबंधी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी माजी उपसरपंच संजय तिवारी, इमरान खान, मुन्ना लोडे, तुळशीदास ढवस, राजेंद्र लुटे, विठ्ठल डुडुले, माजी ग्रामपंचायत सदस्य पूजाताई दुर्गम, वैशालीताई ढवस, सुचिता लुटे, सागर बुरेवार, नवीन मोरे, विजय सिंग, सुमित ठाकरे, सुनीता पाटील, सारिका भोंगळे, संगीता सागले, आशा भंडारकर, सुनीता घिवे, जयश्री राजूरकर, वंदना नागवंशी व आदी उपस्थित होते. पंकज रामटेके, सुवर्ण भारत सहाय्यक जिल्हा प्रतिनिधी.